भिवंडी तालुक्यातील मौजे कोशिंबे येथे श्री ज्ञानेश्वर शिवाजी ठाकरे यांच्या येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी पूजन श्री महेंद्र भोईर व सौ माधुरा भोईर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पूजनानंतर हरिपाठ भजन हरिभक्त परायण दत्तात्रय बुवा ठाकरे, हरिभक्त परायण सौ नयनाताई ठाकरे, सौ वसुधाताई शिंदे, सौ दर्शनाताई ठाकरे, हरिभक्त परायण संतोष बुवा ठाकरे, हरिभक्त परायण जय ठाकरे, हरिभक्त परायण विठाबाई ठाकरे व इतर सहकारी यांचं उत्तम असे भजन झाले. त्यानंतर पारंपरिक पद्धतीचे जन्माष्टमीचे भजन हरिभक्त परायण भास्कर महाराज व हरिभक्त परायण पुंडलिक बुवा ज्ञानेश्वर ठाकरे व इतर भाविक भक्तांनी साथीने गायन केले. सामुदायिक जय कृष्ण श्रीकृष्ण नाम जपाचा जप केला व रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा करून सामुदायिक पाळणा गायन करून शेवटी आरती करण्यात आली. या पद्धतीने सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत कोशिंबे येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामाटाने उत्साहाने पार पडला.
आयत नारीचे आयरे लता जो बाळा जो जो रे. आ जो बाळा जो जो रे. चौथ्या दिवशी बोलले बाली, अनुसयाने वाजविली टाळी. आ कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळा जो जो रे.
कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाला जो जो रे.
आ जो बाळा जो जो रे.
जो बाला जो जो रे.
आ पाचव्या दिवशी पृथ्वीचा झाला,
पाचव्या दिवशी पृथ्वीचा झाला.
ज्ञान सटवाईने दिला वारा. यशोदा मातेचा जीव झाला थोडा, लिंबू नारळ देईला फोडा.
लिंबू नारळ.
तान्या बाळाची दृष्ट काढा जो बाळा जो जो रे. आ जो बाळा जो जो रे. सहाव्या दिवशी कळीचा वारा, बाळ जन्माला फुलांचा गजरा. असा मोत्याने गुंफला तारा. राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदे आपुल्या घरा जो बाळा जो जो रे. आ जो बाळा जो जो.